आणि या निवडणुकीकडं 2 नंतर 3 वाजता आले तर चालतील भाऊ, कळतंय लोकांना. आणि म्हणून या निवडणुकीकडं पाहत असताना तुमच्या मनामध्ये या खोऱ्यामध्ये फार उत्सुकता असेल की वाळवा तालुक्यातल्या 50 गावामध्ये काय होणार. मी या दऱ्याखोऱ्यातल्या जनतेला, मायबापांना सांगतो, या वाळवा तालुक्यातल्या 48 गावामध्ये काही होणार नाही. वाळवा तालुक्यातले 48 गावं, तिथली जनता ही सतुभाऊच्या पाठीशी ठामपणानं उभा राहिलेली आहे. कुणी काय करू, आपल्या दोघांची आता शर्यत मला माहित आहे, तुम्ही आमच्या पुढे जाणार, तरी सुद्धा आम्ही किमान वाळवा तालुक्यातून 15 ते 20 हजार मताचं लीड देणार आहे. त्यांना वाटत असेल तिकडनं लीड मिळणार नाही, म्हणजे तिकडची माणसं काय यांच्या साखर कारखान्याच्या गव्हाणीत येऊन पडतील का? लीड मिळणार नाही म्हणजे. अरे आम्ही ऊस नाही, ऊसाचे मालक आहे, त्यामुळं तुमची भावना असेल तिकडचं घरी गव्हाणीत येत असतील, आम्ही गव्हाणीत येत नाही.
गवळीत घालतो.
मी असं वाईट बोलणार नाही. आम्ही गव्हाणी निर्माण करतो. त्यामुळं वाळवा तालुक्यामध्ये काय वाटत असेल की तिथं आता होणार नसेल, काय होणार तिथं? आता बाबा आमच्या बरोबर आहे, आम्ही आहोत. बरं, मी तिथं 6 वर्ष आमदार म्हणून काम केलंय, मंत्री म्हणून काम केलंय. मी काय नुसता गाडीत बसून पांढरी कापडं घालून हा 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 करत हिंडलो नाही. माझ्या काय गाडीच्या काचा पॅक नव्हत्या. माझी गाडी म्हणजे हात दाखवा आणि गाडी थांबवा. मला काय बसायला खुर्ची लागत नाही. मी दगडावर बी बूट टेकतो, कुणी बी बोलवा उतारतो. काही लोकांना वाटतं इकडं तिकडं सदाभाऊचं काही नाही, मग मी काय करत होतो, आटापाट्या खेळत होतो. अरे एका एका गावामध्ये 5-5 कोटी रुपये निधी मी दिलाय, 5-5 कोटी रुपये एका एका गावात.
हा, मला एक सवय आहे की मी निधी दिला तर डिजिटल लावत नाही. मला अनेक लोक म्हणतात डिजिटल भाव का लावत नाही? मी म्हणतो मुसलवाट्यात गेलो लावणार आहे की आता कशाला लावायची, काय पडली आहे. त्यामुळं मी कधी डिजिटल लावत नाही. मी वाढदिवस तर अजिबात करत नाही. वाढदिवस करणं म्हणजे काय आनंदाची बाब आहे का? आयुष्याचा जगण्याचा दिवस कमी झाला, कमी झालेल्या दिवसाचा केक कशाला कापायचा? गरज काय? मला त्याच्यामध्ये काय फार इंटरेस्ट नसतो. आणि म्हणून त्यांना वाटतं की वाळवा तालुका एकतर्फी होणार. एवढा प्रेम करायला लागला तालुका तुमच्यावर, ऋतिक रोशन आहे. अरे होणार कसं? कारण आम्हाला एक चांगला उमेदवार खऱ्या अर्थाने इथं उभा आहे आमचा, आणि आम्हाला महायुतीचं सरकार येणार आहे. त्या समोरच्या उमेदवाराला विचारा, बाबा तुला मत देतो आपण, काय म्हणून द्यायचं? हे दोन चार कामं सांगितली तुम्ही तर आम्हाला बरं होईल. काय त्यांच्याकडे सांगायला? 2.5 वर्ष त्यांचं सरकार होतं. 2.5 वर्षामध्ये कार्यक्रम काय होता? तुमचं कुटुंब, तुमची जबाबदारी, तोंडाला मास्क लावा आणि शांतवाणी घरात बसा. 2.5 वर्षात काय केलं नाही. आता ते गावात येऊन यादी वाचतात, इथं रस्ता दिला, तिथं रस्ता दिला, तिथं एवढं पैसे दिलं, पुलाला पैसे दिलं, गड्याला मानावं लागलं, पैसे आमचं थांबलं. आणि हाणताना अजितदादाला म्हणलं, दादा निधी द्या, मी तुमच्यावर येणार. दादाला मी खरं वाटलं. मी अजित दादाला एकदा म्हणलं, हे खरं नाही, ही गोळी कडू आहे. दादा म्हणजे असं कसं, त्यांच्याकडे तर साखर कारखाना आहे. म्हणलं दादा तो कारखाना आहे पण गोळी कडू आहे. 2000 कोटी रुपये दादांना निधी आणला आणि जेव्हा गडी सोगा टाकून पळायला लागला, दादा म्हणलं हे बैल सोग्याला येणार सदाभाऊ. म्हणलं हे बसला का? त्याला कावातलं घातलं तरी उठत नाही. मला म्हणले हे बसलं कसं? म्हणलं त्याच्या पाठीवर जयंत पाटील बसलं या, ते हालत नाही.
ते हलत नाही म्हटलं, तुम्ही त्याचा नाद सोडा तरी दादा त्याला फोन लावायचं. म्हणलं याला सलाईन लावू नका, ते पकालं उठत नाही. आणि शेवटी तसंच झालं. अरे बाबा, 2000 कोटी आणलं. अहो, आपण एखाद्याला तांब्यावर पाणी दिलं, कपभर चहा दिला तर आपण आयुष्यभर म्हणतोया, त्या गावात गेलो त्यानं चहा दिला, त्या गावात गेलो चहा दिला, त्यानं 2000 कोटी आणलं तरी म्हणत नाही त्यानं मला दिलं, त्यानं मला दिलं. म्हणजे एवढं आणून जी माणसं विसरतात त्या माणसांना एक मत दिले आपलं काय घेणार शेवटी, काही होणार नाही. पण ते पैसे आणलं बाबा, त्याचं 10% कमिशन आणलं, हे 200-300 कोटी आणली की साखऱ्यातलं वेगळं, भुश्यातलं वेगळं, दारूतलं वेगळं, मोकळ्या पोत्यातलं वेगळं, भरलेलं वेगळं, एवढं पैसा आहे. आता तो गावात महापूर चालू होईल, मग गावात दोन चार गडी आहेत ना. आता पैसा आला की गडी तरंगायला लागते. जे गडी दिवस उगावल्या उठतोया तो आता पहाटेचा उठून चौकात येतोया, चहा प्यायला चल, वडापाव खायला चल, मिसळ, काय दिवाळीचं बडाम येईल तेवढा हाना खावा, लाडू कानावला हाना आपलं खायचं. कारण त्यांना विचारा, अरे बाबा आमच्या खिशात काय आलं आणि आम्ही काय केलं? अरे सांगू आपण. अरे आमच्या सरकारनं शेतकऱ्याला 7.5 HP पर्यंत वीज मोफत दिली. आमच्या सरकारनं दुधाला 7 रुपये अनुदान दिलं. आमच्या सरकारनं शेतकऱ्याच्या खात्यावर 12,000 रुपये दिलं. आमच्या सरकारनं लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये दिलं. आमच्या सरकारनं माय माऊलीला अर्ध तिकीट केलं. आमच्या सरकारनं शेतकऱ्याच्या लेकीला उच्च शिक्षण मोफत केलं. आमच्या सरकारनं संडासला बसायला संडास केलं, प्यायला पाणी दिलं, वाकुर्ड्याचं पाणी बंदिस्त पाईपलाईन मध्ये घालवलं. हे आमच्या सरकारनं केलं. आणि परत आलो आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी बी देणार आहे. त्यांना म्हणायचं तू काय काय दिलं? मग ते म्हणते पानंद रस्ता दिला, मसन वाटा दिला, अमकं दिलं. काय म्हणजे चोरानं एखाद्या बँकेवर दरोडा घालावा आणि गावात येऊन वाटप करावं, तसला ह्यो धंदा.
अरे म्हणून या निवडणुकीमध्ये ज्याला दिलाय त्याला मतदान करूया. अरे केंद्रात त्याचं सरकार, त्यालाच राज्यात निधी. हे म्हणतात आता आमचं सरकार आलं त्या आम्ही लाडक्या बहिणीला 3000 रुपये देणार. मग 60 वर्ष कुठे गेला? पण 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं तेव्हा त्याला तुमचा हात कुणी बांधलं? बरं आपण 1500 द्यायला लागलो तेव्हा काय म्हणले, राज्य कोलमडणार. मी तर घेऊन पळायचा विचारत होतो, आपल्या अंगावर येतं एका राज्य कोलमडणार कसं? 5 लाख कोटीचं बजेट राज्याचं आणि आमच्या माऊलीला किती मिळणार? 40,000 कोटी. अरे तुम्ही आपलं कारखाना हाणतायचा, सुतगिरणी हाणतायचा, जमिनी हाणतायचा, बँका बुडवतायचा, तरी कोलमडणार. आणि आम्ही आपला 1000-1200 खाल्लं की कोलमडणार. आणि आता म्हणे काय 3000 देणार. आता कुठनं देणार? का स्वर्गात जाऊन आला का कुबेराला भेटून देणार? अरे तुमचं राज्य कर्नाटकात आहे, तिथं जाऊन द्या. तिथं नाही, तिथं जाहीरनामा काढला, आम्ही 3 देणार, 3 देणार. अरे सरकार होतं, करोना होता, घरात पडलं, भाजीपाला शेतात राहिला, काय दिलं नाही सर? आणि काय आम्ही देणार? अरे नरेंद्र मोदी होते म्हणून आम्हाला करोनाची लस तरी मिळाली नाही, तुमच्याकडे हीच मिळाला असतं हीच. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं कोकणातला आत्मविश्वास, स्वाभिमान, सन्मान या निवडणुकीमध्ये आपल्याला जागा ठेवायचा. मी तुम्हाला जाता जाता सांगतो, खरोखर देशमुख साहेबांची कारकीर्द द्वितीयमान अशी ती कारकीर्द झाली. सभागृहामध्ये मला त्यांच्याबरोबर सुरुवातीच्या काळामध्ये काम करायची संधी मिळाली. किती उंचीचा माणूस ते आमदार तुमचे सभागृहात सुद्धा फार चांगलं काम, शेतकऱ्याच्या प्रश्नावर, मजुराच्या प्रश्नावर तुटून पडतंय. एवढं बोलतो एवढं बोलतो, 50 भर आमदार त्याला थांबवायला जातो.
सगळे आमदार म्हणते, आश्चर्यचकित होतं सभागृह, एवढा अभ्यास कसा साहेबांचा. सगळ्या मीडियामध्ये तिची चर्चा, काय अभ्यासपूर्ण भाषा, खडा खडा माहिती, गाई दूध पुन्हा देते का मागणं देते सगळं माहिती, म्हशीला बैल होतोय का रेडकू होतोय सगळं माहिती. कधी 5 वर्षात बोललं नाही होता, कधीही बोललं नाही, कुठल्या प्रश्नावर बोललं नाही, तरी तुम्ही काय म्हणता एक नंबर. म्हणजे बशा बैलाला सुद्धा तुम्ही नंबर देताय. अहो देशमुख साहेब सभागृहामध्ये वाकुर्डे बुद्रुक योजनेवरती बोलायला उभा राहिले. तुम्ही योजनेला अजून निधी द्या, कॅनलला गळती आहे ती गळती काढा. आणि ज्यावेळी सभागृहामध्ये या विषयावर त्यांना बोलायचं होतं त्यावेळी त्यांचे हात थरथरत होते, असं टेबल धरून उभा राहिले. त्यावेळी सभागृहातले सदस्य म्हणले, साहेब बसून बोला. त्यावेळी नम्रपणानं ते व्यक्तिमत्व म्हटलं, या सभागृहाची परंपरा बसून बोलायची नाही, मी नाही बसून बोलू शकत. त्यावेळी सभापती होत्या नीलमताई गोरे, वर्णताई म्हटल्या की मी सभापती म्हणून आपल्याला परवानगी देत आहे की देशमुख साहेब आपण बसून बोलावं. त्यावेळी त्या माणसानं सभापतीकडे असं दोन हात जोडले आणि बसून बोलायला लागले. अरे ही एवढी विशाल नम्रता त्या माणसाकडे मी त्या सभागृहात बघितली. ज्यावेळी देशमुख साहेबांनी दोन हात जोडले त्यावेळी माझे डोळे पाणवले की त्याच मतदारसंघातून मी या बाकावरती येऊन बसलो या सभागृहामध्ये. शेतकऱ्याच्या प्रश्नावरती कॅनल मधलं पाणी कॅनलला गळते आहे, शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान होत या, शेतीचं नुकसान होत या, तहानलेल्या भागाला पुढे पाणी द्यायला निधी द्यायला लागतो या, विजेचं बिल त्याला जास्त येत या. एक एक मुद्दा प्रेमळपणाने देशमुख साहेब त्या सभागृहामध्ये मांडत होते. माझ्या आयुष्यातलं सर्व उच्च भाषण मला ऐकायला मिळालं ते आदरणीय स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेबांचं.
आज मला देशमुख साहेब त्या सभागृहाच्या कोपऱ्यामध्ये बसून बोलतेले मला आज माझ्या डोळ्यासमोर त्या व्यक्तिमत्वाचा चेहरा दिसत आहे, चेहरा दिसत आहे. आणि त्या व्यक्तिमत्वावर या राष्ट्रवादीवाल्यांनी काय परिस्थिती आणली. अरे ऐन आजादपणामध्ये तुम्ही त्यांचं सभापती पद घालवायसाठी सभागृहामध्ये अविश्वास ठराव आणला. अरे शेवटच्या घटका हा महान व्यक्तिमत्व मोठा सुद्धा काय म्हणले सर? अरे आणू नका, पुढच्या अधिवेशनामध्ये महिनाभरामध्ये मी राजीनामा देतोया. मला असा अपमानित करून पतीच्या खुर्चीवरनं खाली घेऊ नका. त्यावेळी ना पवार साहेबांना दया आली, ना कुणाला दया आली, राष्ट्रवादीच्या एकाही माणसाला दया. दुःख घालवण्यासाठी मला उभा करा, तुम्ही मला थांबा, मी राजीनामा देतोय. पण उतावळ झालेली ही राष्ट्रवादीची पिल्लावळ त्यांनी देशमुख साहेबांच्या वरती अविश्वास ठराव आणला आणि अपमानित करून त्यांना त्या खुर्चीवरनं बाजूला केलं. अरे तुम्ही साहेबांना अपमानित केलं नाही, तुम्ही या दऱ्या खोऱ्यातल्या जनतेला, या मातीला अपमानित केलेला आहे. आणि तो अपमानाचा बदला सतुभाऊच्या रूपाने या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यायचा, तो घ्यायचा. आणि हीच खरी श्रद्धांजली आदरणीय देशमुख साहेबांना ठरणार आहे, ही श्रद्धांजली ठरणार. देशमुख साहेबांना आपण सांगूया, साहेब ज्या हाताने तुम्हाला खाली घेतलं त्या हातांचा पराभव करायला दऱ्या खोऱ्यातला शेतकरी, शेतमजूर, बारा बुतेदारांची माय माऊली हात पुढं करून कमळाचं फुल हातात घेऊन आता उभा राहिल्या आणि तुमच्या लेकराला या फुलात मुंबईला पाठवणार. खऱ्या अर्थाने ही लढाई विचाराची आहे, ही लढाई सन्मानाची आहे, ही लढाई स्वाभिमानाची आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांना जिंकायची आहे. राहिलेल्या दिवसात घराघरात पोचूया आणि देशमुख साहेबांच्या स्वप्नातला हा शिराळा तालुका नव्यानं पुन्हा उभा करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद भाऊ.